केंद्र सरकारने उसाच्या एफ आर पीमध्ये केलेली वाढ तोकडी, राजू शेट्टी. केंद्र सरकारने उसाच्या एफ आर पीमध्ये केलेली वाढ ही तोकडी असून शेतकऱ्यांचा वाढलेला उत्पादन खर्च, तोडणी, वाहतूक तसेच वाढलेले रासायनिक खतांचे दर पाहता यामध्ये अजूनही वाढ होणे गरजेचे आहे, असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी व्यक्त केले. केंद्र सरकारने नुकत्याच उसाच्या एफ आर पीमध्ये प्रतिटन दोनशे पंचवीस रुपयांची वाढ केली होती. याबाबत बोलताना राजू शेट्टी म्हणाले की उसाचा उत्पादन खर्च वाढल्यामुळे एफ आर पीमध्ये तातडीने वाढ करा अशी मागणी मी सन दोन हजार एकवीसमध्ये कृषी मूल्य आयोग आणि केंद्र सरकार यांच्याकडे केली होती. वास्तविक ही वाढ पुढील हंगामासाठी असणार आहे. या हंगामात शेतकऱ्यांना कोणताही फायदा होणार नाही. जोडणी वाहतुकीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. जागतिक बाजारपेठेत साखर साठ रुपये किलो असताना सरकारने निर्यात बंदी लावलेली आहे. त्यामुळे देशातील साखरेचे दर स्थिर आहेत. केंद्र सरकारने तातडीनं निर्यात बंदी उठवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना जागा दर मिळेल. दरवर्षी ऑगस्ट महिन्यात कृषी मूल्य आयोग उसाची एफ आर पी जाहीर करते. मात्र यंदा लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एफ आर पी फेब्रुवारीतच जाहीर केलेली आहे. केंद्र सरकारने तातडीनं निर्यात बंदी उठवावी, तसेच एफ आर पीमध्ये अजूनही वाढ होणे गरजेचे आहे, तरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात चार पैसे पडतील.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढलेले साखरेचे दर, त्याचा झालेला देशांतर्गत बाजारावरचा परिणाम आणि इथेनॉलमधून कारखान्यांना मिळणारं उत्पन्न हे गृहीत धरून आधीच आम्ही यावर्षी आंदोलन करून एका टना पाठीमागं जवळपास अडीचशे ते तीनशे रुपये साखर कारखान्यांच्याकडून जादा वसूल केलेले आहेत. तेव्हा केंद्र सरकार आत्ता जागं झालेलं आहे आणि आत्ता त्यांनी पुढच्या वर्षी तुटणाऱ्या ऊसाला प्रति टन दोनशे पन्नास रुपये जादा एफ आर पी जाहीर केलेली आहे. परंतु जर का बाजारातले साखरेचे भाव अजून वाढले, इथेनॉलचे खरेदीचे दर अजून वाढले तर अडीचशे रुपये सुद्धा आम्ही समाधान मानणार नाही. कारण लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जरी केंद्र सरकारनं एफ आर पी दोनशे पन्नास रुपयाने वाढवला असला तर ती एक प्रकारे आमच्या भूमिकेचा नैतिक विजय आहे. कारण यावर्षीच्या उसालाच आम्ही अडीचशे रुपये वाढवून घेतलेले आहेत. पुढच्या वर्षी पहिल्या उचलीला किती मागायचं हे आम्ही सीझनच्या सुरुवातीला साखरेच्या दराचा, इथेनॉलच्या दराचा अभ्यास करून मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.